सो मला हे विचारायचं आहे की आपल्या पिढीमध्ये ऍक्च्युली बघायला गेलं तर घटस्फोटाचं प्रमाण आणि हे म्हणजे we were the torch bearers असं आपण म्हणूयात की नाही, आम्हाला जर एखादी रिलेशनशिप नाही पटत तर आम्ही नाही राहणार त्याच्यामध्ये.
या. बरोबर.
So you have gone through it, I have gone through it.
हं, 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 हं.
Let's talk about it. Simple की ज्या वेळेला असं होतं त्यावेळेला बाईवर बऱ्याचदा बाईकडे बोट दाखवलं जातं की हा हिचाच काहीतरी फॉल्ट असणार किंवा प्रॉब्लेम असणार, राईट? समाजामध्ये इन जनरल म्हणते मी, किंवा she is too strong headed, तिला शी is very ambitious म्हणून हे असं झालं असेल वगैरे वगैरे.
हं, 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 हं.
पण ज्या वेळेला हे होतं त्यावेळेला it is equally, म्हणजे दोन्ही बाजूंनी ते कुठेतरी प्रॉब्लेम झालेला असतो आणि म्हणूनच ते होतं, राईट?
हं, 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 हं.
सो मला तुला हे विचारायचं आहे की स्पेशली ज्या वेळेला अशा घटना घडतात आणि आपण पब्लिक आयमध्ये असतो त्या घटना घडत असताना, आणि मीडिया आता ज्या पद्धतीने अधीर झालेलं आहे, जे होत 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 आलेलं आहे ते, सो त्या काळात ही स्ट्रेंथ की नाही हा निर्णय माझ्यासाठी योग्य आणि मी तो घेणार आहे, एक ही स्ट्रेंथ कशी आणलीस?
हं.
आणि दुसरं, how did you face the world? म्हणजे face the world in the sense when they were judging you.
Strength मला असं वाटतं, की अशा सिच्युएशन जेव्हा तुमच्या आयुष्यात येणारे असतात ना, तेव्हा तुमचं दैवत देतं तुम्हाला ती स्ट्रेंथ. ती येते तुमच्यात. आणि जेव्हा ॲक्चुअली तुम्हाला ते नाही वाटत आहे, की नाही हे काहीतरी चुकतंय, तेव्हा ती स्ट्रेंथ येते आणि तुम्ही ते करून मोकळे होता. आज विचार केल्यानंतर मला डिफिकल्ट वाटतात त्या गोष्टी. कारण मला असं वाटतं, की ती स्ट्रेंथ पण त्या त्या सिच्युएशनची आणि तेव्हा तेव्हा येणारी असते. ती येते, तिची गरज संपली, की ती कमी होऊन जाते. अशातला भाग वाटतो मला हा. आणि बाकी मी खरं सांगू तर माझ्या बाबतीत ना मला असं वाटतं दोन चांगली माणसं प्रत्येक वेळी चांगले लाईफ पार्टनर असू शकतील ह्याची हे गरजेचं नाहीये.
True.
त्यामुळे सगळ्यात आधी एक महत्वाची गोष्ट जी मी केली होती माझ्या बाबतीत आणि जी जर का आज ही खूप कॉमन झाली आहे गोष्ट तर मला सांगायला आवडेल, की due respect to the other person, पण तरी पण मला माझ्या आयुष्यात जे घडलंय ना त्यासाठी मला त्या माणसाला ब्लेम नसतं करायचं. Not because मला काहीतरी देवी बनायचंय, नाही नाही नाही, सिम्पल माणूस म्हणून सांगते की ज्या व्यक्तीने मला हर्ट केलंय किंवा ज्या व्यक्तीमुळे तो व्यक्ती माझ्यामुळे हर्ट झालाय ना, तर मला असं वाटतं या दोन माणसांमध्ये आपण त्या माणसाला हे प्रिव्हिलेज द्यायचंच नाही की आपल्या आयुष्यातली एवढी मोठी गोष्ट त्याच्यामुळे झाली आहे. हे जे झालंय ते माझ्या नशिबात होतं, ते होणार होतं आणि त्याच्यासाठी मी दुसऱ्याला ब्लेम करून ना मी त्या माणसाला मोठं करते.
True.
आज माझ्या आयुष्यात जे होतंय त्या आयुष्यासाठी मी समोरच्याला का जबाबदार धरू? माझं आयुष्य माझं आहे, प्रेशियस आहे ते, आणि त्याच्यात जे घडतंय ते माझ्या इच्छेने आणि माझ्या डेअरिंगने. जसं तू म्हणालीस की त्यावेळी ते धाडस लागतं, तो करेजियस डिसिजन घेण्यासाठी. It's not everybody's cup of tea. त्यामुळे तुम्ही ते घेता तर ती सोपी गोष्ट नसते.
Not at all. Not.
ती घेतल्यानंतर तू म्हणालीस तर जज करणं, लोकांनी तुमच्याबद्दल परसेप्शन्स करणं, आणि एक लांबून बसून ह्यांच्या घरी कोण लोक पोचत असतात मला माहित नाही, बट I always here की आम्ही बाबा असं ऐकलं तर हे कोणाकडनं ऐकतात, आणि हे ज्यांच्याकडनं ऐकतात ही माणसं आपल्या घरात सिक्रेट कॅमेराज वगैरे लावून गेले होते का, असं वगैरे मला वाटतं कधीतरी.
<laughs> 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 राइट.
पण बाई ऐकतात.
हं, हं.
त्यामुळे असं काहीतरी घडल्यानंतर घडलेल्या गोष्टींपेक्षा ह्या ज्या ऐकलेल्या असतात ना, आणि हे जे आपले एक स्वतःला घोषित केलेले शेजारी असतात, स्वयंघोषित, की अरे आम्हाला माहितीये ना, आम्ही ऐकलं होतं, किंवा ते आम्हीच होतो तिकडे, या ॲटिट्यूडने जी बोलत असतात ना माणसं, ते जरा विशेषच असतात.
हो, हो. हो. की आम्ही शेजारीच राहतो असं. <laughs>
बट I believe झालं अगं ते त्यावेळी.
हं. हं.
आणि I always say सगळ्यात आधी ना स्वतःला माफ करायचं आपण.
क्या?
अशी एखादी सिच्युएशन आल्यानंतर, as I told you previously, की सकाळी उठल्यावर आज मी माझ्या आयुष्यात ना थोडं वाईट वागते असं म्हणून आपण वागतो का? नाही वागत.
नाही. कोणीच नाही वागत तसं.
आणि दुसरी गोष्ट, जेव्हा जेव्हा आपण जे जे निर्णय ज्या ज्या वेळेला ज्या ज्या क्षणाला घेतले असतात ना, त्यावेळी ते आपल्याला आपल्यासाठी अत्यंत योग्य वाटलेले निर्णय असतात.